हॅलो मैत्रिणींनो, मी नूतन, तुम्हा सर्वांचं आजच्या या व्हिडिओत खूप स्वागत. आपण उन्हाळा स्पेशल मसाल्यांची सिरीज चालू केली होती, त्यातलीच आज आपली दुसरी रेसिपी, ती म्हणजे खडा मसाला. हा मसाला वर्षभर सहज टिकतो, वास तर खूप छान येतोय आणि चव तर भन्नाट आहे. रोजच्या सुक्या भाज्या असतील, बिर्याणी असेल, खिचडी असेल, नॉनव्हेजच्या भाज्या असतील किंवा व्हेज भाज्या असतील, सर्वांसाठी हा मसाला तुम्ही वापरू शकताय. चवीला तर भन्नाट आहे आणि बनवायलाही सोपा आहे. तुम्ही बघू शकताय अगदी मोकळा आणि सुटसुटीत असा आपला मसाला तयार झालेला आहे. त्याचा कलर देखील तुम्ही बघू शकताय खूप छान आलेला आहे. याआधी आपण येसूर मसाल्याची रेसिपी शेअर केली होती, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला तर मग आजची रेसिपी सुरू करूया, पण त्याआधी व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. आता इथे मी आपल्या मसाल्याचं सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. आता हे सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊनही चेक करू शकताय. आता इथे मी तीन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे. ही रेशमपट्टा मिरची आहे, यामुळे भाज्यांना थिकनेस येतो. त्यानंतर इथे काश्मीरी लाल मिरची घेतलेली, त्यामुळे भाजीला कलर येतो. आणि त्यानंतर इथे मी नंदुरबार मिरची घेतलेली आहे, यामुळे तिखटपणा येतो. याऐवजी तुम्हाला गावरान किंवा लवंगी मिरची भेटली ती घेतली तरीही चालेल. आता यानंतर इथे बाकीचे साहित्य घेतलेले आहे. अशा प्रकारे हिंगाचे जे खडे होते ते मी असे कुटून घेतलेले आहे, थोडे ओबडधोबड. त्यानंतर हळकुंडाचेही कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर खोबऱ्याच्या वाटीचेही तुकडे करून घेतलेले आहेत, दालचिनीचेही तुकडे करून घेतलेले आहेत आणि इथे आपले बाकीचे साहित्य घेतलेले आहेत. आता या सर्व प्रमाणाने माझा दोन किलो मसाला तयार झालेला आहे. जर तुम्हाला एकच किलोचा करायचा असेल तर प्रमाण निम्मे घेतलं तरीही चालेल. आता इथे गॅसवर मी लोखंडी कढई ठेवून घेणार आहे. शक्यतो लोखंडी कढईच घ्या आणि जर ती नसेल तर मग तुमच्याकडे जी असेल ती घेतली तरी चालेल. आता कढई जास्त गरम नाही आहे तर म्हणून आपण सर्वात आधी खसखस यात भाजून घेणार आहे, कारण खसखस अगदी लवकर भाजून होतं आणि जर गरम असेल कढई खूप तर लगेच जळायलाही लागतं, म्हणून जास्त गरम नाही आहे कढई तेव्हाच मी सर्वात आधी खसखस भाजून घेणार आहे. अगदी अर्धा मिनटं जेमतेम लागतो खसखस भाजायला. इथे तुम्ही बघू शकताय खसखस भाजून झालेला आहे. आता मी काढून घेणार आहे.
आता यानंतर इथे धने घेतलेले आहेत. आता धने जास्त आहेत म्हणून मी इथे दोन बॅचमध्ये भाजून घेणार आहे. आता धने भाजताना मी गॅस मध्यम ते कमी ठेवलेला आहे आणि कंटिन्यू अशा प्रकारे हलवून भाजून घ्यायचा आहे. धन्याचा खूप छान वास असतो, तो आपल्याला तसाच ठेवायचा आहे, म्हणून जास्त भाजायचं नाही. साधारण दोन ते तीन मिनटं मी फक्त हे कंटिन्यू हलवून भाजून घेणार आहे. आता इथे दोन ते तीन मिनटं झालेले आहेत, धने आपले व्यवस्थित भाजले गेलेले आहेत, ते मी काढून घेणार आहे. आता उरलेले त्याच प्रकारे आपल्या दुसऱ्या बॅचमध्ये भाजून घेणार आहे. जास्त भाजल्यामुळे धन्यांचा वास जातो आणि ते जळतात, म्हणून अगदी कमी वेळेत हे भाजून घ्यायचं आहे. आता आपली दुसरी बॅच भाजून झालेली आहे, तेही मी आता काढून घेणार आहे. आता यानंतर इथे मी बडीशोप घेतलेली आहे. बडीशोपचा सुद्धा खूप छान वास असतो, तोही आपल्याला जाऊ द्यायचा नाहीये, म्हणून मी साधारण इथे फक्त एक ते दीड मिनटं हा मसाला कमी गॅसवर भाजून घेणार आहे. आता एक ते दीड मिनिटांनी आपली बडीशोप भाजून झालेली, आता मी हे काढून घेणार आहे. आता यानंतर इथे जिरं घेतलेलं आहे, आपलं रोजचं जे भाजीचं जिरं आहे ते आहे, आणि त्यानंतर इथे शहा जिरं घेतलेलं आहे. आता हे दोघं मी एकत्रच भाजून घेणार आहे. जिरं मी अगदी अर्धा मिनटं फक्त परतवून भाजून घेणार आहे. जिरंही आपलं भाजून झालेलं आहे, आता काढून घ्यायचं आहे. आता यानंतर इथे दालचिनी घेतलेली आहे. दालचिनीचे मोठे तुकडे होते, ते मी अशा प्रकारे थोडे लहान तुकडे करून घेतलेले. दालचिनीचा वासही खूप स्ट्रॉंग असतो, पण थोडंसं गरम होईपर्यंत आपण साधारण दोन ते अडीच मिनटं फक्त हे भाजून घेणार आहोत. आता इथे आपली दालचिनी छान भाजलेली आहे, आता काढून घ्यायचं आहे. आता यानंतर यात मी त्रिफळा घेणार आहे, नंतर लवंग घेणार आहे, काळी मिरी, चक्रफूल. इथे मला चक्रफूल अख्खे मिळाले नाही, त्याचे तुकडेच आहेत. त्यानंतर मोठी वेलची घेतलेली आहे. आता या सर्वांचा वास खूप स्ट्रॉंग असतो. अगदी अर्धा मिनटं फक्त मी हे कंटिन्यू हलवून परतवून घेणार आहे. अगदी गरम झाले की लगेच काढून घेणार आहे. आता इथे आपले हे परतवून झालेले आहेत, ते मी काढून घेणार आहे. आता यानंतर कढईत मी सुंठ घेतलेलं आहे, तेही खलबत्त्यात थोडंसं कुटून घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे. त्यानंतर जायफळही त्याच प्रकारे कुटून घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे. आता हेही अगदी फक्त अर्धा मिनटं मी परतवून घेणार आहे आणि लगेच काढून घेणार आहे. जायफळ आणि सुंठचाही वास स्ट्रॉंग असतो. अगदी अर्धा मिनटं फक्त हे परतवून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. आता यानंतर इथे मी जायपत्री घेतलेला आहे, नंतर रामपत्री घेतलेला आहे, नंतर इथे दगडफूल घेतलेला आहे. आता हेही अगदी अर्धा मिनटं मी परतवून घेणार आहे.
यालाही भाजायला जास्त वेळ लागत नाही, फक्त थोडंसं गरम झालं की लगेच काढून घ्यायचं आहे. आता यानंतर इथे मी तमालपत्र घेतलेले आहेत. आता तमालपत्र व्यवस्थित आपल्याला भाजता यावे म्हणून मी अशा प्रकारे त्याचे तुकडे करून घेणार आहे, त्यामुळे ते सर्व बाजूने व्यवस्थित भाजले जातात. आता हे चमच्याने मला व्यवस्थित परतवता येत नव्हतं म्हणून मी इथे चिमट्याचा वापर करत आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कराल तरी चालेल. आता अशा प्रकारे खालीवर करून तमालपत्र भाजून घ्यायचे आहेत. आता तेही भाजून झालेले आहेत, मी काढून घेणार आहे. आता यानंतर जे हळकुंड होते ते मी उखळीत व्यवस्थित कुटून घेतलेले होते असे लहान मोठे, तेही आता भाजून घ्यायचे आहेत. आता हळद साधारण चार ते पाच मिनटं कमी गॅसवर भाजायचं आहे, कारण याचे तुकडे थोडे मोठे आहेत, भाजायला वेळ लागतो, म्हणून आपण चार ते पाच मिनटं कमी गॅसवर हे भाजून घेणार आहोत. सर्व बाजूने हलवत राहायचं आहे, सर्व बाजूने त्यांना सारख्या प्रमाणात उष्णता लागून भाजले जायला हवे. आता हळद ही आपली भाजून झालेली आहे. आता मी हळद काढून घेणार आहे. आता यानंतर इथे आपले जे खोबऱ्याचे तुकडे आहेत ते तुकडे घेतलेले आहेत. आता हा मसाला जर तुम्ही कांडप यंत्रात करणार असाल तर मी तुम्हाला तेही सांगणार की कांडप यंत्रात जर घेऊन जाणार असाल तर काय काळजी घ्यायची आहे. आता अशा प्रकारे कमी गॅसवरच मी खोबरा देखील परतवून घेणार आहे. सर्व बाजून व्यवस्थित खालीवर करून आपला खोबरा देखील छान भाजून झालेला आहे. आता काढून घ्यायचा आहे. आता कढई मी इथे थोडी मोठी घेतलेली आहे. यानंतर आपण आता मिरची भाजणार आहोत. आता मिरची भाजताना खूप काळजी घ्यायची आहे. आता मिरची तुम्ही बघितली, मी अगदी हळूवारपणे कढईत टाकलेली आहे आणि मी या ही कृती करताना तोंड बांधून घेतलेलं होतं, कारण काहींना ठसका सहन होत नाही आणि मिरची भाजताना तो ठसका लागू नये म्हणून तुम्ही तोंड बांधून ही कृती केली तरीही चालेल. अगदी हलक्या हाताने सर्व बाजूंनी खालीवर करून मिरची भाजून घ्यायची आहे. आता इथे आपली चार ते पाच मिनिटांनी मिरची भाजून झालेली आहे. गॅस मी कमीच ठेवलेला आहे. आता यानंतर काश्मीरी मिरची देखील त्याच प्रकारे भाजून घ्यायची आहे. या मिरचीमुळे आपल्या मसाल्याला कलर खूप छान येतो. आता ही देखील चार ते पाच मिनिटं कमी गॅसवरच मी भाजून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व बाजूंनी खालीवर करून भाजून घ्यायचं आहे. आता आपली ही मिरची देखील भाजून झालेली आहे. आता मी काढून घेणार आहे. आता यानंतर आपली नंदुरबार मिरची घ्यायची आहे. तुम्हाला जर ही नाही मिळाली तर तुम्ही याऐवजी गावरान मिरची किंवा लवंगी मिरची घेतली तरीही चालेल. अगदी हलक्या हाताने कढईत टाकून व्यवस्थित सगळ्या बाजूने हलवून भाजून घ्यायची आहे, कारण जेव्हा आपण हे परततो तेव्हा देखील ठसका उडतो, त्यामुळे ही कृती करताना काळजी घ्यायची आहे.
आता इथे आपली ही मिरची देखील भाजून झालेली आहे. आता मी तेही काढून घेणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय सर्व मसाला भाजून झालेला आहे. आता मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला हा मसाला कांडप यंत्रात दळायचा असेल तर अशा प्रकारे खोबरं वेगळं ठेवायचं आहे आणि खोबऱ्याचे जर तुकडे असतील तर ते मिक्सरमध्ये बारीक करून वेगळ्या पिशवीत न्यायचं आहे, कारण कांडप यंत्रामध्ये खोबरा नंतर टाकतात ते, त्यामुळे वेगळ्या पिशवीत न्यायचं आहे आणि मिरची आणि बाकीचा मसाला एकत्र केला तरीही चालेल. आता इथे मी मसाला कांडप यंत्रामधून दळून आणलेला आहे, तो घरी मी मिक्सरवर केलेला नाही, तुम्ही घरी करायचा असेल तरीही चालेल. आता अशा प्रकारे आपला भाज्यांचा चव वाढवणारा हा मसाला तयार आहे. रेसिपी कशी वाटली ती लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया परत. यापुढील मसाल्यांच्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत take care and bye bye.